मुंबईत थोड्याच वेळात समुद्राला मोठी भरती, तर पुढील बारा तास मुंबईत पावसाचा इशारा. मुंबईकरांनी सतर्क राहण्याच्या प्रशासनाच्या सूचना. मुंबईत जोरदार पाऊस. सायन, हिंदमाता, किंग सर्कल, अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलं. रस्त्यावर पाणी तुंबल्याने वाहन चालकांची दैना. मुसळधार पावसाने मुंबईत रेल्वे सेवेला विलंब. मध्य आणि हार्बर रेल्वे तीस मिनिटं उशिराने, तर पश्चिम रेल्वेचा वीस मिनिटांचा लेटमार्क. मुंबईतल्या रस्त्यांवरही वाहतूक कोंडी. मुंबई ठाण्यात पुढचे अठ्ठेचाळीस तास अतिमुसळधार पावसाचे. मुंबईत दुपारी शाळांना सुट्टी. अनावश्यक प्रवास टाळण्याचं पोलिसांचं मुंबईकरांना आवाहन. राज्यातील पूरस्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आढावा. मुंबई, Thane, मराठवाड्यासह कोकणातही मुसळधार पाऊस. नवी मुंबईलाही पावसानं झोडपलं. एमआयडीसीतील सखल भागात पाणीच पाणी. विद्यार्थी आणि चाकरमान्यांचे मोठे हाल. Nanded मध्ये गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. जुन्या Nanded शहरात पुलापर्यंत पाणी. विष्णुपुरी धरणाच्या सहा दरवाजातून विसर्ग. Nanded मध्ये पावसाचा धुमाकूळ सुरूच. मुखेडमध्ये मुसळधार पाऊस. वृद्ध नागरिकांचं स्थलांतर. तर पैनगंगा नदीच्या पुरामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली, पीक सडून जाण्याची भीती. इसापूर धरणातल्या विसर्गामुळे Nanded च्या पैनगंगेला पूर. तब्बल चोवीस वर्षानंतर सहस्त्रकुंड धबधब्यानं धारण केलं अजस्त्र रूप. Dharashiv मध्ये चार दिवस झालेल्या पावसानं मोठं नुकसान. अडतीस हजार एकरवरची पिकं बाधित, त्रेपन्न जनावरं वाहून गेली. Hingoli त पावसाची जोरदार बॅटिंग. कयाधू नदीला पूर, नदी नाले तुडुंब, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. Ratnagiri त मुसळधार पावसाची हजेरी. खेडच्या जगबुडी नदीनं धोका पातळी गाठली. शास्त्री, कोदवली, बाव नद्यांनाही नद्याही इशारा पातळीवरती. मुंबईतील बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी मतदान. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं निवडणुकीत चुरस. भाजपकडून सहकार समृद्ध पॅनलचं आव्हान. उद्या होणार मतमोजणी. बेस्ट पतपेढी मतदानापूर्वी पैसे वाटप करण्यात आल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप. मतदारांना हजार रुपये दिल्याचा आरोप. शरद पवार अध्यक्ष असलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये धक्कादायक व्हिडिओ. अश्लील नृत्याचा व्हिडिओ समोर आल्यानं खळबळ. अंजली दमानिया यांनी शेअर केला हा व्हिडिओ.